नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. थंडीच्या दिवसात वर्षाच्या सुरुवातीला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव या दिवशी धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात, त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि दान देखील केलं जाते. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्याने चांगले फळ मिळते. मकर संक्रांती संक्रांती वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवारी चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. तब्बल पाच वर्षानंतर यंदा मकर संक्रांतीचा सण चौदा जानेवारीला साजरा केला जात आहे. हा सण दरवर्षी चौदा जानेवारीला तर कधीकधी पन पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. मकर संक्रांतीची तारीख बदलण्याचे कारण म्हणजे सूर्याची होणारी हालचाल. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन मिन मिनिटां मिनिटे ते सायंकाळी पाच वाजून शेहेचाळ मिनिटा शेहेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीची पाने टाकून स्नान करावे. आंघोळीनंतर नवीन कपडे परिधान करावेत. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. त्यामध्ये कुंकुम, तांदूळ आणि तीळ मिसळा मिसळावे. सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करावा. लाल फुले, उदबत्ती, दिवा, नैवेद्य इत्यादींचा नैवेद्य अर्पण करावा. दरवर्षी संक्रांतीला कोणता तरी एक रंग वर्ज्य असतो. म्हणजेच संक्रांती देवींनी ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले असते त्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात. मग ती साडो साडी असो किंवा कपडे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळी, हिरवी, लाल, गुलाबी, केशरी किंवा पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी नेसू शकतात. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना विशेष महत्त्व आहे. त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या नक्की घालाव्यात. आता पाहूयात मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही रागाने बोलू नये, तसेच कोणालाही शिवीगाळ करू नये. आपल्या तोंडून कोणतेही अपशब्द काढून दुसऱ्याचे मन दुखवू नये.
मकर संक्रांती संक्रांतीला म्हटले जाते की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. म्हणजे या दिवशी सगळ्यांशी प्रेमाने बोलावे. या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत करावी, त्याचा अपमान करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य आणि कपडे दान करा. यामुळे भगवान सूर्याची वर्षभर तुमच्यावर विशेष कृपा होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी अंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा. यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहील. या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सुहागा इत्यादी साहित्य दान दान केल्याने गरिबी दूर होते. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्री सुक्ताचे हवन केल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी तुळस तोडू नये, असे करणे अशुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न, तिळगूळ किंवा तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे, चादरी किंवा खाण्याचे काहीही साहित्य दान करावे. त्यामुळे अधिक पुण्य प्राप्त होते. गरिबांचे आपल्याला आशीर्वाद मिळतात. संक्रांतीला वाण म्हणून काय द्यावे? तर संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही काहीही देऊ शकता. तुमच्या इच्छेनुसार आणि तुमच्या तुमच्या गरजेनुसार कोणत्याही वस्तूचे दान देऊ शकता. वाण खूप महा महाग असावे असे काहीच नाही. तुम्ही कोणतीही वस्तू वाण देऊ शकता. जसे की छोट्या ब छोट्या बॅग्स, ब मोबाईलचा बटवा, पाऊच, क्लचर, कुंकवाचा करंडा अस किंवा गृहोपयोगी वस्तू, अशा बऱ्याचशा वस्तू तुम्ही संक्रांतीला दान करू शकता. धन्यवाद.